मला एवढं सांगायचं आहे की इथं तुम्हाला काही या प्रचाराच्या सांगता सभेसाठी आणि जे घोरपडे नाट्यगृह ते बालाजी चौक इथंपर्यंत जी पदयात्रा झाली त्यासाठी तुम्हाला काही भाड्यानं आणलेलं नाही, तर तुम्हीच मला जमेल तसं पैसे द्यायला लागलेलं आहे. कारण मला अजून काय असं भाड्यानं माणसं आणण्याचा प्रसंग माझ्यावर आलेला नाही, येणार नाही. आणि ज्या दिवशी असा प्रसंग येईल त्या दिवशी अशा सभाच घ्यायच्या मी बंद करून टाकेन. मी तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. आमच्या पूजाताई मोरे बीडमधून आलेले आहेत, त्यांच्याबरोबर माझ्या मराठवाड्यातल्या ज्या शेतकरी भावांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्यांच्या विधवा भगिनी सुद्धा आलेल्या आहेत. आणि त्या यासाठी आलेल्या आहेत की जो प्रसंग आमच्या नवऱ्यावर आला बाबांनो, तो प्रसंग तुमच्यावर येऊ नये म्हणून एक शेतकरी नेता दिल्लीला जाऊन दे असे विनवणी करायला गेले. अनेक दिवस आमच्या पूजा ताईबरोबर त्या सगळ्या वनवन फिरतात, स्वतःचं दुःख बाजूला ठेवून. त्यापासून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. म्हणजे स्वतःचं दुःख, स्वतःचं परिवार उजळलेलं बाजूला ठेवलं त्याने आणि किमान अशा असा प्रसंग आमच्या शेत दुसऱ्या शेतकऱ्यांच्यावर येऊ नये म्हणून त्या इकडं आमच्या भगिनी आपण मगाशी बघितलं, लहान लहान मुलाबाळांना बरोबर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. याच्यापेक्षा आणि काय पाहिजे. पूजाताई पण मला जवळ वाटतं आठ दहा दिवस झालं, ही पंधरा दिवस पंधरा दिवसापासून या ठिकाणी ही आमची युवती आघाडीची महाराष्ट्राची प्रमुख आज महाराष्ट्राच्या या आपल्या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरते. तिला तिची राहायची व्यवस्था कुठं होते, जेवायची व्यवस्था कुठं, कधी आम्ही चौकशी करू शकलो नाही. पण या आमच्या मुलीनं सुद्धा आपला शेतकरी नेता दिल्लीमध्ये जावा म्हणून जे वनवन केले त्याबद्दल त्याला मी मनापासून धन्यवाद. म्हणजे एक ना अनेक अनेकांचं योगदान यासाठी लागलेलं आहे, अनेकांनी यासाठी साथ दिलेली आहे. इथं व्यासपीठावर बसलेले सगळेच नेते मंडळी अक्षरशः ही निवडणूक जणू काय स्वतःची आहे असं समजून त्या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे. खरं तर माझ्या मनामध्ये एक पहिल्यांदा मनामध्ये दुगदुग होती, ही आघाडी केली आणि फार अगदी निवडणुकीच्या तोंडावरच आघाडी झाली आणि ही सगळी मंडळी एकत्रित आली. आमचं टीमवर्क कसं जमणार आम्हाला काही कळत नव्हतं, कारण एकमेकाला आधी एकमेकाच्या विरोधात एवढ्या टीका टिप्पणी केलेल्या होत्या आणि मग एकत्रित कसं काय जमायचं. परंतु या देशाला खऱ्या अर्थानं हुकुमशाहीपासून वाचवायचा असेल, या देशातल्या संविधानाचा जर बचाव करायचा असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला एकत्रित आले पाहिजे. या भावनेनं ही सगळी एकत्रित आली, मंडळी एकत्र आली, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडणुकीला येणारा खर्च प्रचंड असतो आणि तो खर्च कोणी करायचा याबद्दल वादविवाद होतात आणि सगळे असे अनेक आघाड्या अनेक पक्ष एकत्रित आल्यानंतर जर फारच खर्चाच्या बद्दल गोंधळ होतं, परंतु तोही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला नाही. प्रत्येकानं आपापल्या खिशात हात घालून जमेल त्यावेळी जमेल त्या पद्धतीनं खर्च करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आज प्रचाराची सांगता होण्याच्या क्षणापर्यंत तरी मला कधी चिंता वाटली नाही की उद्या याच्या गाडीचं भाडं द्यायचं राहिलेलं आहे, स्पीकरवाल्याचं भाडं द्यायचं राहिलेलं आहे आणि स्टेजचं भाडं द्यायचं राहिलेलं आहे, अशी चिंता वाटण्या एवढी परिस्थिती निर्माण झाली नाही. त्याबद्दल लाख लाख तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. नाहीतर निवडणुका झाल्या या जवळजवळ सहा महिन्यापर्यंत देणेकरी हेलपाटे घालत असतात, तेवढं आमचं देऊन टाका, राहिलेलं तेवढं देऊन टाका. मी तुम्हाला हे सांगायचं कारण दोन दिवसापूर्वी मला निवडणूक आयोगाची नोटीस आली, बराच पैसा गोळा केला अशी आमच्या माहिती आमच्या कानावर आलेला आहे, अठ्ठेचाळीस तासाच्या आत हिशोब द्या. हे म्हटलं निवडणूक लढवू, प्रचार करू का तुम्हाला हिशेब देऊ? देतो की जरा निवडणूक संपून दे. पण त्यांनाही माहिती, तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, ही माझी पाचवी निवडणूक आहे. ज्या ज्यावेळी मी निवडणुका लढवल्या त्या लोकवर्गणीतनंच लढवल्या आणि त्या प्रत्येकाचा मी हिशेब दिलेला आहे. आणि आजही सांगतो, निवडणूक आयोगाला काय नोटीस काढायची ती काढून दे, ज्यावेळी विजयी सभा असेल त्या दिवशी मी तुम्हाला हिशेब दिल्याशिवाय राहणार नाही. हा माझा तुम्हाला शब्द हे देणार, कारण हिशेबात आहेच काय, आलं एवढं आणि गेलं एवढं आणि राहिलं एवढं, राहणार आहेत मला खात्री आहे. त्याच्यापेक्षा आणि काय होणार आहे? हा, गुलाबाला पैसे पाहिजेत पण मी देणार, कारण हा तुमच्या घामाचा पैसा आहे, मी हिशेब देणार. अगदी लहान लहान मुलांनी सुद्धा मला पैसे आणून दिले आहेत, त्याचा हिशेब मी देणार. तर या ठिकाणी स्व स तारदाळच्या समस्त कोळी समाजानं या मला पाठिंबा दिलेला आहे. महादेव कोळी ग्रामपंचायत सदस्य, सुनील कोळी माजी चेअरमन अमल पत संस्था आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने, त्याबद्दल त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. या निवडणुकीमध्ये एकाच मुद्द्यावर प्रामुख्यानं चर्चा झाली आणि ती म्हणजे मी कुठल्या जातीचा आहे आणि कुठल्या धर्माचा आहे याच्याबद्दलच चर्चा जास्त झाली.
ज्यावेळी माणसाचा कर्तृत्वावरचा विश्वास उडतो त्यावेळी त्याला जातीपातीचा आधार घ्यावा लागतो. मला कधीच याचा आधार घ्यावासा वाटला नाही, कारण माझा अजूनही माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे. आणि म्हणून आज अगदी खुलेपणानं सांगतो, कोण जर माझ्या जातीचा आहे म्हणून मला कोण मत देणार असतील तर त्यांनी कृपा करून मला काही मत द्यायची गरज नाही. आणि मी त्यांच्या जातीचा नाही म्हणून कोण जर मला मत नाकारणार असेल तर तो माझ्यावर अन्याय आहे. तुम्हाला पटवून सांगावं लागेल तुम्ही मला मत का नाकारताय, हा माझा मी मला एवढंच सांगायचं. कारण आयुष्यभर आयुष्यभर मी चळवळीत गेलो, का काढलं, वया मिसरूड फुटला त्यावेळेपासून मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून या चळवळीमध्ये आहे. माझ्या जातीचा आणि धर्माचा शोध काय आत्ता लागलेला नाही. तो शोध तर ज्यावेळी मी जन्माला आलो त्यावेळी एकावन्न वर्षापूर्वीच लागलेला आहे, तो काय आत्ता लागलेला नाही. आणि त्यासाठी मी काय मोर्चा काढलेला नव्हता, मी काय आंदोलन केलेलं नव्हतं की अमक्याच एका जातीत मला जन्माला घाला आणि धर्मात अमकाच एक धर्म मला पाहिजे म्हणून असं काही केलेलं नव्हतं. योगायोगानं माझे आई वडील ज्या धर्माचे होते, जातीचे होते, तिथं मी त्या घरात मी जन्माला आलो, त्यात माझा दोष नाही. आणि म्हणून त्याबद्दल मला जर का अशा पद्धतीनं केलं, मी केलेलं काम बघा, पसंत पडला तर माझं कर्तृत्व बघा, आणि योग्य वाटलं तर माझं मत, मला मत द्या, नाहीतर माझ्यापेक्षा चांगला उमेदवार दिसला तर त्याला खुशाल मत द्या, माझं काही म्हणणं नाही. हे माझी भूमिका. कारण मी ज्या चळवळीत नो या ज्या चळवळीतून आलो, ज्या शरद जोशींनी मला घडवलं, त्यांनी मला कधी जातपात शिकवलेली नाही, त्यांनी मला या गोष्टी कधी शिकवलेल्या नाही. कारण शेतीला जातीपातीच्या भिंती नसतात आणि मातीलाही माती जातीपातीच्या भिंती नसतात. शेती आणि मातीचा भा विषय आणि त्यांचा त्यांचंच गाराणं मी आजपर्यंत मांडत आलो. परंतु गेली सतरा वर्ष झालं मी आता लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. दोन हजार दोन पासून जिल्हा परिषद सदस्य, आमदार पाच वर्षे आणि दहा वर्षे खासदार. एवढ्या काळामध्ये तुम्हाला सतरा वर्ष झाली तरी अजूनही तुम्ही मला वर्गणी देताय, हेच माझं सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे. आजकाल पाच वर्ष गेली की माणसं म्हणतात की ह्याला काय कमी आहे, पण तुम्हाला अजूनही वाटतंय की ह्याला जरा कमी पडलेला आहे, द्यायला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे की या माणसाला निवडणुकीच्या खर्चात पाडलं तर हे कर कर्जा कर्जाच्या ओझ्याखाली दबलं जाईल आणि कर्जाच्या ओझ्याखाली दबला गेला तर याचा आवाज जो खणखणीत आहे त्या आवाजाला कुठेतरी धार जाईल आणि म्हणून तुम्ही मला पैसे देता याची मला जाणीव आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की अनेक प्रश्न तुम्ही मांडलेले आहेत, अनेक प्रश्नाची वा प्रश्नाचा उहापोह या ठिकाणी झालेला आहे. प्रामुख्यानं दोन प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले. इचलकरंजीच्या पाण्याच्या प्रश्नावर मला धारेवर धरण्यात आलं. प्रकाश अण्णांनी मगाशी सांगितलेलं आहे. खरं तर इचलकरंजीला पाणी मिळालं नाही यात माझा काही दोष नव्हता, पण तरी सुद्धा मी इचलकरंजीकरांना खात्री देऊन सांगतो, मी आणि इतर अनेक शेतकरी आहेत त्यांनाही मी खात्री देतो, तुमच्या शेतीला पाणी कमी न पडता मी इचलकरंजीकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवायला तयार आहे. आणि तो प्रश्न कसा सोडवायचा याचं उत्तर माझ्याकडे आहे. जांभळे साहेब, तुम्ही चिंता करू नका, हा प्रश्न आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घेऊन सोडवायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर सापडू शकतं, फक्त हा प्रश्न राजकारणामध्ये गुंतता कामा नये एवढीच त्याची अडचण आहे. मला माहित आहे की विधानसभा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणं अवघड आहे. ही खरी अडचण आहे, माझी अडचण नाही आहे. पण तरी सुद्धा इचलकरंजीकरांना मी खात्री देतो की मी दहा वर्ष तुमचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, पुढं करायचं काय नाही हे तुम्ही ठरवायचं आहे, तो माझा अधिकार नाही. पण तुम्ही परत आणि एकदा एक टर्म दिली तर मग पंधरा वर्ष माझी होतात. त्याच्या त्या काळामध्ये इचलकरंजीकरांना माझ्याकडून पाणी उपलब्ध होऊ शकलं नाही आणि माझे त्याला योगदान लागलं नाही असं कधीही घडणार नाही, हे तुम्हाला मी खात्री देतो. आणि शेतकऱ्यांनाही खात्री देतो. शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही लोकांनी भीती निर्माण केली की raju shetty या सगळ्या लोकांच्या बरोबर गेला, आता शेतकऱ्यांचं काय व्हायचं, शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दराचं काय व्हायचं, शेतकऱ्यांच्या दुधाच्या दराचं काय व्हायचं, शेतकऱ्यांच्या विजेच्या दराचं काय व्हायचं. मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की जेव्हा सरकार कुठलंही हो, आमचंच आघाडीचं येणार आहे, मला खात्री आहे, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होत नाहीत. सरकार आणि आमचं सरकार जरी आला, शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर असेल का हे मी तुम्हाला खात्री सांगतो. आणि I I माझा घड्याळावर विश्वास आहे पाटील साहेब, आहे हो आणि आणि ते हातात आहे, त्यामुळं मला माहिती आहे माझ्या बरोबर करेक्ट माझा घड्याळ आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी वेळेत संपवतो. प्रश्न निर्माण झाला तर रस्त्यावर उतरणार. आणि इचलकरंजीकरांना आणखीन एक शब्द मी देतो, आज या गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हटल्यानंतर इचलकरंजाची अक्षरशः वाट लागलेली आहे. परंतु या वस्त्रोद्योगाला जर चालना द्यायचा असेल तर या सगळ्यांना बरोबर घेऊन, भिवंडी, मालेगाव, सोलापूर या सगळ्या शहरातल्या लोकांना बरोबर घेऊन राज्यव्यापी लढा उभा करून इचलकरंजीकरांना आणि वस्त्रोद्योगाला न्याय दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.